मी Meenakshi kilawat Wani आपणासमोर एक गझल सादर करणार आहे. गझलेचे वृत्त आहे आनंदकन आणि शीर्षक आहे काही विशेष नाही वेडा मला म्हणाया. ऐका तर मग. काही विशेष नाही, काही विशेष नाही वेडा मला म्हणाया. काही विशेष नाही वेडा मला म्हणाया. आनंद होत असता, आनंद होत असता येते मला हसाया. आनंद होत असता. कारण मला लळा हा, कारण मला लळा हा, कारण मला लळा हा जाती समानतेचा. कारण मला लळा हा जाती समानतेचा. येऊ नकाच कोणी, येऊ नकाच कोणी मज तसली समज ध्याया. येऊ नकाच कोणी मज तसली समज ध्याया. काही विशेष नाही वेडा मला म्हणाया. इतकी कठोर आहे काळीज घाटबंदी, इतकी कठोर आहे काळीज घाटबंदी. सांगू नकाच कोणी, सांगू नकाच कोणी गाणी उदास गाया. सांगू नकाच कोणी गाणी उदास गाया. काही विशेष नाही वेडा मला म्हणाया. काही विशेष नाही. खेळात कोणत्याही नव्हतोच मी कधीही, खेळात कोणत्याही नव्हतोच मी कधीही. माझ्या पराभवाच्या, माझ्या पराभवाच्या मग सांगता कहाण्या. माझ्या पराभवाच्या का सांगता कहाण्या. काही विशेष नाही वेडा मला म्हणाया. आनंद होत असता येते मला हसाया. आनंद होत असता.
प्रेमामध्येच रडले, प्रेमामध्येच हसले, प्रेमामध्येच रडले, प्रेमामध्येच हसले. भलत्याच आठवणी, भलत्याच आठवणी आले मला रडाया. भलत्याच आठवणी आले मला रडाया. काही विशेष नाही वेडा मला म्हणाया. आनंद होत असता येते मला हसाया. आनंद होत असता. नाही दिला कधी मी धोका कुणास काही. नाही दिला कधी मी धोका कुणास काही. नाही फिकीर केली, नाही फिकीर केली प्रारब्ध सावराया. नाही फिकीर केली प्रारब्ध सावराया. काही विशेष नाही वेडा मला म्हणाया. गर्भात प्रकृतीच्या, गर्भात प्रकृतीच्या घटना युगायुगाच्या. गर्भात प्रकृतीच्या घटना युगायुगाच्या. खाणा खुणा पुरेशा, खाना खुणा पुरेशा, खाना खुणा पुरेशा. हा जन्म गुणगुणाया. खाना खुणा पुरेशा, हा जन्म गुणगुणाया. काही विशेष नाही वेडा मला म्हणाया. आनंद होत असता येते मला हसाया. आनंद होत असता येते मला हसाया. धन्यवाद.